किंवा कोणी आलं, त्यांनी सतत आपल्याला कल्पना दिलेली आहे. आता अनुप भैयांनी अतिशय विस्ताराने आपल्याला सांगितलंय. मी एवढंच सांगेन, तो स्वतः तन मन धनाने त्याच्यात झोकून देईल त्याला योद्धा म्हटलं जातं आणि तुम्ही सगळेजण योद्धा आहात. लोकांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. मोदी साहेबांच्या माध्यमातून देश अतिशय मोठ्या प्रमाणात प्रगती करतोय. मोदी साहेब प्रधानमंत्री होण्याच्या आधी 10वी अर्थव्यवस्था होती आपली जगात, ती 5व्या नंबरपर्यंत आपण जिथे राहतो तिथे महानगराची जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर आहे. सुपर वॉरियर म्हणजे योद्धा. कुठलाही युद्ध जिंकायचं असेल तर त्या पक्षाकडे योद्धे किती आहे, कमिटेड योद्धे किती आहे, आणि समोर बसलेले सगळे सुपर वॉरियर ज्यांच्या खांद्यावर भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला जास्तीत जास्त मतं मिळवून द्यायची जबाबदारी, ही नवीन संकल्पना पुढे आलेली आहे. एका विधानसभा मतदारसंघातील जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, ज्यांचा आपल्या आपल्या भागात प्रभाव आहे, अशा लोकांची नेमणूक करून ते 2 किंवा 3 बूथची जबाबदारी त्यांच्यावर टाकायची. आपल्याला प्रत्येकाला 2 किंवा 3 बूथ देण्यात आलेले आहेत. एका बूथवर साधारणतः 1000 मतदान असतं. बऱ्याच दिवसापासून प्रत्येक बूथवर बूथ प्रमुख, तिथली कमिटी, पन्ना प्रमुख, पेज प्रमुख, या सगळ्या संकल्पना सांगितल्या गेल्या आहेत वेळोवेळी. आणि आता सुपर वॉरियरची जबाबदारी आहे, तुम्ही ज्या बूथला व्हिजिट द्यायला जाल त्याची मतदार यादी तुमच्या हातात पाहिजे. आता बूथ प्रमुख असेल त्याची रचना पूर्ण झाली की नाही, 10 जणांची समिती, 11 जणांची समिती पूर्ण झाली की नाही, BL2च नेमणूक झाली की नाही, व्हॉट्सअप ग्रुप 2 करायचे ते झाले की नाही, झाले नसेल तर तुम्ही बसून करून घ्यायचं आहे. त्या बूथवरचे जे इन्फ्लुएन्सर आहेत, प्रभावी व्यक्ती असतील, काही डॉक्टर असतील, काही इंजिनियर असतील, काही ॲडव्होकेट असतील, काही व्यापारी असतील, काही शिक्षक असतील, या सगळ्यांना जाऊन भेटायचं आहे आणि मोदी साहेबांनी केलेलं कार्य त्यांच्या पुढे मांडायचं आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, तुमच्या खासदारच्या माध्यमातून या शहरात झालेले कामांचे विस्तृत माहिती त्यांना द्यायची आहे.